लासलगावला मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या बसस्थानकावर एका युवकाला 5 ते 6 कुत्र्यांनी हल्ला करून, त्याचबरोबर गणेशनगर परिसरातही आरोही जाधव या चिमुकलीवर चावा घेत मोकाट कुत्र्यांनी सुळसुळाट केला. लासलगाव, टाकळी, विंचूर या भागात शाळकरी मुलांमध्ये, पालकांमध्ये त्यामुळे मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झाली असून आजूबाजूच्या नगरपालिकांमधून रात्री गाड्यांमध्ये मोकाट कुत्रे सोडले जातात, असं लासलगावच्या नागरिकांचं म्हणणं आहे. लासलगाव ग्रामपंचायतनं यावर लवकरात लवकर काही तोडगा काढावा, अशी मागणी लासलगाव परिसरातून होत असून लासलगाव सरपंच योगिता पाटील यांनी या गोष्टीची तातडीनं दखल घेत ग्रामीण रुग्णालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क करून डॉग बाईटची लस सध्या उपलब्ध असून त्याला जोड देण्यात येणाऱ्या लसीचा साठा उपलब्ध नसल्यानं ग्रामपंचायत सरपंच योगिता पाटील आणि योगेश पाटील यांनी तातडीनं लस मागवली. या चिमुकलीवर नागरिकांवर लासलगाव ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार देण्यात आले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.